नमस्कार मंडळी, तर आज मी आलो आहे जय जय स्वामी समर्थ या सिरियलमध्ये नाईट शूटसाठी. तर बाळाप्पा भाऊ तुकोबारायांच्या अभंगांचे, त्यांच्या श्लोकांचे महत्त्व इथे महिला मंडळांना देत आहेत. एक खंडोबारायाच्या देवळासमोर स्वामींच्या आज्ञेनुसार त्यांनी हे सगळं प्रवचन, तुकोबारायांच्या अभंगांचे महत्त्व सगळ्या गावकऱ्यांना म्हणजे महिला मंडळांना दिले. नाईट शूट झालं की फार छान वाटतं. सध्या गरमीचा मौसम आहे आणि मस्त वाटतं. बघू शकता किती आजूबाजूला किती शांतता आहे. खंडोबारायाचं मंदिर आहे. महिला मंडळ तल्लीन होऊन ऐकतायत सगळं. आपण ह्या मिनी ब्लॉग मार्फत हे ऐकू शकता, बघू शकता की तुकोबाराया हे किती महान संत होते.
तसं तसं सांगताय.
थोडासा ब्रेक भेटला की काही कलाकार, हौशी कलाकार असतात, त्यांच्या कला दाखवतात. उदाहरणार्थ ह्या ताई आता बघा छान गाणं गात आहेत. डायरेक्टर स्वामी, ही गया वहिनी, इतर गावकरी, मी कॅमेरा चालवतो आहे, बाळाप्पा, कानफाट्या, तेजस एडी आहे, तिकडे रमा सर आहेत, आपले भुजंगा सर, सगळेजण तिचं गाणं ऐकण्यात व्यस्त आहेत. खूप छान गायलं त्या ताईंनी गाणं, तुम्ही पण ऐका. असं फावल्या वेळात आम्ही काही ना काही ॲक्टिव्हिटी करत असतो, स्वतःला ॲक्टिव्ह ठेवतो, जेणेकरून आर्टिस्ट हा ॲक्टिव्ह असला पाहिजे, जेणेकरून आपला ब्रेन वॉश होत राहतो. असेच आम्ही मजा मस्ती एन्जॉयमेंट करत असतो, शिकतही असतो बरंच काही. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, गाणं खूपच छान होतं. तर चला भेटू अशाच पुढच्या व्हिडिओपर्यंत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.